कोणाची चप्पल आणली वीर? चल पटकन चल, चल बाळा. पप्पा आपल्या गावाला गेलेत, चला चल, मी नेते बाळा, चल. चपला घेऊन आलाय सगळ्यांच्या घरात. वेडा मुलगा, वेडा आहे का मुलगा? नाही. चला, काका कचरा घ्यायला आले. सुप्रभात. आज आमच्या वीरला थोडा उशीर झाला फिरायला न्यायला. वीरला खूप जोराची लागली, तो पळतच चाललाय. वीर इकडे ये. ए पिल्लू, वीर इकडे. किती वेळा सांगितलं त्यांच्या बिल्डिंगमध्ये जायचं नाही, हं? ऐकायचं नाव नाही याचं. पुढे जाऊ नको, चिनू असतोय पुढे, मग भांडण करतो तो तुझ्या बरोबर. वीरू काय ग, काय शोधतो जमिनीत वीर? सोनं काढतो का जमिनीतून? तब्येत बिघडलेली आहे थोडीशी थंडीमुळे, कारण डॉगींना खायला घालायला सकाळी जाते, थंडीमुळे तब्येत फार बिघडली माझी. प्रत्येक गाडीचा वास घेतो, नक्की याला काय मिळतं काय माहिती गाडीच्या वासांनी. हरवला वीर ना? हरवला का वीर? नको माती, अरे वीर. हे बघ पप्पा आले, चल पटकन. वीर पप्पा आले, चल पटकन.
किती माती काढतोय जमिनीतून. सगळे कपडे, कपडे नाही, सॉरी, अंग खराब केले. दादा ओरडेल तो, दादा ओरडेल. कॅमेरे चालू आहे तिथे. हे बघ, त्याच्या गाडीवर सुसू करू नकोस. हा आहे चिनू. चिनूला पाहितलं की ह्याचं इकडं ओरडायला सुरुवात. हं? चिनूला प्रमाणाच्या बाहेर घाबरणारा हा प्राणी गेला माघारी. आणि हा साहेब इथंच उभा आहे. चिनू, जा बाळा जा, नंतर खायला द्यायला येते. जा तू आत्ता जा. वीर, हे वीर, गुड मॉर्निंग कर सबको. ये देखो, सुबह के ग्यारह बजे तो भी हमारा बच्चा देखो कैसे सोया है. बाहर बैठा था, फिर अंदर आ गया हमारा चिकलू. सकाळ झाली, उठ. चिकलू काय उठलेला नाही आहे आमचा. फिर वापस येऊन इधर ही सोया है और उसकी दीदी देखो उधर से हूँ हूँ कर रही है, क्योंकि ये चिकलू सोया है ना हमारा ये चिकलू. ग्यारह बजे, ग्यारह वीर, ग्यारह बज गए सुबह के. क्या चल रहा है तेरा बच्चा? उठ जा जल्दी. सकाळचे अकरा वाजलेत तरी वीर फिरून येऊन मस्तपैकी झोपलेला आहे. त्याच्या दिदीने त्याच्या अंगावर दिलं, मग तो झोपलेला होता. तर त्याचं कसं आहे, त्याच्या मनाला वाटेल तेव्हा कधी वरती झोपतो बेडवर, कधी खाली झोपतो. म्हणून आम्ही खाली अंथरूण टाकून ठेवतो, कारण बेडवर गरम झालं तर तो खाली येऊन झोपतो. तर सकाळीचे साडे अकरा वाजायला आलेत आणि शेठ अजून झोपलेले आहेत.
आता झोपलाय, खोटं सांगू नको. कधीच उठलाय तो तुमच्या.
फिरून आलाय ग, पण येऊन तर झोपलाय ना परत. फिरायला तर मीच घेऊन गेलेले. काय वीर, काय दीदी नव्हती घेऊन गेली, आईच घेऊन जाते पप्पा नसले तर. पप्पा गावाला गेलेत ना दहाव्याच्या कार्यक्रमाला, म्हणून मग आई आहेच सुभाषाम. दुपारी एक वाजलेले आहेत, अजूनही जेवण केलेलं नाही शेटने. तसंच बाहेर जेवण आहे आणि शेट अजूनही झोपलेले आहेत. बहुतेक त्याला सर्दी झाली आहे, कारण रात्री तर काही नव्हतं, पण आता थोडासा शिंकल्यागत वाटतोय.
माणसाला काही झालं तर सांगता येतं, पण प्राण्यांना सांगता येत नाही बिचाऱ्यांना. पण ते खुणेने डोळ्याने सर्व काही सर्व गोष्टी सांगतात. आणि आत्ता एक वाजलेले आहेत तरी वीर शेठ काही उठलेले नाहीत. वीर उठ चल, वीर वीर, हां हां चल मी जाते खाली. दुपारचे दोन वाजले आहेत. ये देख ना हसीना, ये सो ही रहा है, कुछ हो रहा है कि क्या मालूम नहीं इसको. मेरे को क्या करे इसका. इसके पापा भी गांव चले गए, अभी आएंगे. उठ ही नहीं रहे, वो बाहर जाकर फिर सो रहा है, देख इधर आकर.
क्यों?
फिर इसलिए मैंने उसका उठाया नहीं बिछाना, जाने दे, कभी ऊपर जाकर सोता है कभी नीचे. है ना वीर? हे बघ आंटी आली हसीना आंटी.
वीरू.
अंडी केलेत की माझ्या बाबूला. उठ लवकर.
ए बुढ़े, क्या हुआ?
देख बघ ना आता काय करणार मी तरी.
दवाखाने लेके जाओ.
हा येतील ना त्याचे पप्पा, मग नेते.
हाँ.
बाबू उठ, चल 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 बाबू उठ चल. वाघोबा आहे वाघोबा, आमचं वीर वाघोबा. चल पटकन. शान ग माझं पिल्लू ते. चल पटकन पटपट चल, मी चालले पुढं, तू ये नंतर.